नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर आज आपण आलो मित्रांनो एकावन्न हजारचं जनरल गटाचं जे मैदान आहे त्या संदर्भात आपण अ, मुलाखत घ्यायला आलो लिंगनूर पट्ट्यावर. तर त्या मैदानाचे जे नियम आहेत, अटी आहेत, परत बक्षिसाचं कसं स्वरूप असणार आहे ते सगळं आता आपण अ, कमिटीच्या माध्यमातून ऐकणार आहे. तर आता सुरुवात करूया. पहिलं तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजिंक्य अंकुश खोपडे, राहणार लिंगनूर. महाराष्ट्राच्या शासनाच्या नियमानुसारच आपण हे मैदान करायचं आहे. बिना मेजॉरिटी लाठीकाठी बेगर बॅटरी मैदान हे करायचं आहे. तर प्रथम क्रमांक जनरलचं एकावन्न रुपये आहे, द्वि द्वितीय क्रमांक एकतीस हजार रुपये आहे आणि तृतीय क्रमांक एकवीस हजार रुपये आहे. तसंच ब गटाचं एकतीस, एकवीस आणि अकरा. दुसरा चौथा देखील गट आहे. दुसरा चौथाचं पंधरा, दहा आणि पाच आहे आणि आदत दहा, सात आणि चार आहे.
तर ह्यासाठी अ, ढाली आणि अ, निशाण कसं असणार आहे काय?
ढाली हे कमिटीने कसं आहे, हे मित्रपरिवाराने सर्व आयोजित केलेलं मैदान आहे. तरी ढाली या प्रत्येक गटाला एक एकच असं आयोजित केले आहे, तरी ढाली प्लस निशाणी आम्ही केले आहेत.
तर आता मित्रांनो हे मैदान आहे त्यामध्ये आता दोन गट जर का झालं, कसं आहे गाड्या भरपूर होत्यात, मैदान करेक्ट आहे आणि पळायला चांगलं मैदान असल्यामुळं गाड्या इथं दोन दोन गट झालं तर त्यावर कमिटीने काय उपाययोजना केल्या ते पण आता आपण ऐकणार आहोत.
जर ज्या ज्या गटामध्ये जर दोन किंवा तीन गट होतील, आपण पंधरा पंधरा गाड्यांचे एक एक गट सोडणार आहे, कारण त्या पद्धतीचं हे रान आहे, जास्तीत जास्त पंधरा गाड्या आपण सोडू शकतोय. तर जर जनरलला एक गट झाला तर काही विषयच नाही, राहिला दुसरा चौथा ब गट आणि आदतचा विषय. जर त्या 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 गटामध्ये टॉस करून आपण ते ढाल देणार आहे आणि बाकीच्यांना निशाण देणार आहे आपण.
आणि त्याचप्रमाणे गाडीवानांची काय व्यवस्था, म्हणजे दोन गट झालं तर काय?
हां, आता ज्यांना ज्यांना गाडीवांची अडचण आहे त्या त्या मालकांनी आजपासून म्हणजे सहा तारखेपासून ते आठ नऊ तारखेपर्यंत गाड्या ऑनलाईन नोंद करून घेणार आहे. समजा एखाद्या गा गटामध्ये गाडीवान द दोन दोन किंवा तीन गाड्या आणणार असतील तर त्या त्या समजा आदतला जर दोन गट होणार असतील तर त्या मालकांनी अगोदरच नोंद करून सांगायचं की हे आमच्या गाडीवान दोन गाड्या आणणार आहेत ह्या गटामध्ये. जर त्यानुसार त्या गटामध्ये दोन दोन गट होत असतील तर आम्ही तसे त्या गाड्या नोंद करून घेऊ. जर पंधरा पंधरा गट जर गाड्या आधी जर नोंद झाल्या तर नंतर आपण त्यांचं गाड्या नोंद करून घेऊ शकत नाही. अगोदरच त्यांनी तीन तीन दिवस वेळ आहे त्यांना त्या मालकाने गाड्या नोंद करून घ्यायच्या गाडीवांच्या ॲडजस्टमेंटसाठी. ते गट फक्त आदत, दुसरा, चौथा आणि ब गट ह्या गटामध्ये दोन किंवा दो जास्तीत जास्त तीन गट होऊ शकतात. जनरलला गाडी गट एकच होणार आहे.
जनरल एकच होते. तर आता मित्रांनो हे मैदान अ, चिठ्ठ्या स चिठ्ठ्या टाकून होणार आहे. जे काय जसं आपण अ, नोंद करल त्याप्रमाणे काय हे मैदान सुटणार नाही, उभं करताना हे चिठ्ठ्या टाकणार आहेत, त्याबद्दल पण सांगतील आता.
आता समजा आदतमध्ये गाडीवांच्या ॲडजस्टमेंटनुसार जर दोन गट झाले तर ज्या पंधरा गाड्यांच्या सुरुवातीला ज्या गाड्या नोंद आहेत त्या पंधरा गाड्यांमध्ये आपण चिट्ट्या टा टाकून मान्यवरांकडून जसजशा चिट्ट्या क्रमवाईज येतील तसतशा आपण गाड्या पुढे नोंद करून घेणार आहे. म्हणजे लाईनला उभा करून घेणार आपण गाड्या चिठ्ठीनुसार.
हम्म, हम्म. चिठ्ठीनुसार.
तर मित्रांनो, समजा दोन गाडीवानाची चिठ्ठी जर का ए, प्र-, दोन गाड्या असतील एका गाडीवानाच्या, तर मग प्र-, दोन गटात त्याला ती विभागून त्याची ॲडजस्टमेंट केली जाईल. पण नंतरनं हे जर का आधी सांगितलं कारण दोन गाड्या हाणायचं तरच ही फक्त ॲडजस्टमेंट केली जाणार आहे. ऐनवेळी पट्ट्यावर जर का सांगितलं तर मग ती त्या कमिटीचा नाईलाज आहे, मग त्यावेळी ती गाडी, अ, एकच गाडी हाणायला लागणार गा-, गाडीवानाला, बरोबर का?
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आता आमच्याच कमिटीच्या प्रत्येकाच्या जर बघायला गेलं तर आम्ही एक चाळीस पन्नास आमच्या मित्रपरिवारांच्याच गाड्या इथं पळणार आहेत. कारण बाकीच्या लोकांच्यावर अन्याय होऊ नये ह्यासाठी चिठ्ठ्या टाकायचा आम्ही म्हणजे प्रकल्प डोक्यात घेतला आहे, बाकी काही विषय नाही. आणि काही लोकांचं म्हणणं असं आहे की इथं बॅटरी होणार आहे, ज्यांना बॅटरी होणार आहे असं वाटत असेल त्यांनी किंवा करायची इच्छा असेल त्यांनी हे मी सर्व मित्रपरिवारांनी म्हणजे क्लिअर बक्षीस द्यायचं म्हणजे डोक्यात घेतलं आहे मी, किंवा प वीस हजार टाकायचं आणि पंधरा हजार द्यायचं असं काही होणार नाही.
इकडे येऊच नाही. हम्म.
जेवढं बक्षीस तिथं जाहिरातीमध्ये पडले तेवढं बक्षीस क्लिअर मिळणार आहे. आणि काय आदतवाल्यांची काही शंका आहेत, आमच्या खोंडाच्या आदतचे दात पडले नाहीत पण दुसऱ्याच उगवले आहेत, त्यांच्यासाठी एक सांगतो, आदतचे दात पडले नसतील तर ते गाडी आदतला पळू देणार. जर आदतचा दात पडला असेल तर आम्ही ते आदतला गाडी कदापि घेणार नाही. आदतला आम्ही कोणी चेक करणार असणार आहे, डॉक्टर चेक करणार आहे, त्यामुळं आमचा जवळचा आहे लांबचा आहे असं काही येत होणार नाही.
तर आता आपण, अ, कमिटीचं बक्षिसाचं स्वरूप वि-, बघितलं, तर आता आपण कमिटीच्या नियमवाटी ज्या काय आहेत, शासनाची नियमवाटी त्यांनी सांगतीलच, त्याचप्रमाणे त्यांच्या वैयक्तिक काय ज्या ह्या पट्ट्याच्या नियमवाटी आहेत, कमिटीच्या आहेत, त्या पण आता आपण ऐकूया.
एक ही मोटरसायकल कमिटीची सुद्धा मोटरसायकल आज जाणार नाही. फक्त सा Sanglikar Sudip तुमची, आमच्या इथे एक शूटिंगवाला आहे त्यांची एक जाईल, दोन ड्रोन ड्रोन वरून जाणार आहेत, ड्रोन बघूनच आम्ही बक्षीस देणार आहे. कोणी म्हणायचं नाही त्यांच्या इथे बॅटरी, कमिटीच्या नियमाचं उल्लंघन कोणी करायचं नाही. आणि प्रत्येकाने मोटरसायकल शंभर मीटर स्टेजच्या मागं तिकडे लावून यायची इकडे आहे, त्यामुळं आत मोटरसायकल पब्लिकनं सुद्धा इथे बॅरिगेड मारायचं नियोजन चालायचं झालं तर बॅरिगेड मारायचं आहे आपण, नाहीतर इथं काय पैसे आहे पूर्ण, मला काय अडचण नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे प्रत्येकाने सहकार्य करायचं आहे. मैदान हे आपण शंभर टक्के क्लिअर करणार आहे. बॅटरी होणार म्हणजे ही गाडीवानांकडे तर होणार नाही, साईडने पब्लिककडे होईल. ज्या गाडीला कॅमेऱ्यामध्ये किंवा ड्रोनमध्ये अडेल बक्षीस हे ड्रोन बघूनच देणार आहे आपण.
बरोबर.
जर अडेल तर ती गाडी पूर्णपणे बक्षीस मिळणार नाही, ते म्हणजे भले पुढे काय व्हायचं होते मग.
मग त्याच्या पुढची गाडीला नंबर,
हां, पुढच्या मागच्या गाडी नंबर हां हां हां
हा तेच की, आता समजा एक चाल झाली तर तिथनं दोन चाला एक मिळणार आणि तिथनं परत पुढं पुढं नंबर जाणार.
श शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के शंभर टक्के. नियम काय नाही, आदतच्या गाड्या ह्या तुम्हाला माहीत असेल शिंदेवाडीच्या पहिल्या ठिकाणाला फिरतील, दुसरा चौसा ब गट आणि जनरल हे जनरल पटात पूर्ण आहेच फिरणार आहे. आदतचं अंतर आहे अडीच किलोमीटर होईल जाता येतं अंतर, जनरलचं तीन पॉईंट साडेतीनच्या आसपास अंतर होईल जाता येतं. आणि शिंदेवाडी माळाबद्दल सगळ्यांना एक शंका आहे, डांबरीवरून हुई वगैरे काय होणार नाही, माळातून हुई होणार आहे.
नाही काय अडचण नाही, कर्नाटकात आहे म्हणल्यावर
ते पट्ट्यास तुम्हाला आता व्हिडिओ यूट्यूब हा येणारच आहे.
पट्ट्या एवढे पुढे येईलच,
फक्त राहायला विषय डांबरीचा, एक दीड किलोमीटर गेल्यावर मध्ये फक्त शंभर नाही ते तर पन्नास मीटर फक्त डांबरी आहे, तोपर्यंत बैलांचं किंवा प्रत्येक जनावरांचं स्पीड कॉन्स्टंट झालेला असतो, त्यामुळे तिथं काय अडचण येत नाही.
तेच की होईला काय डांबरी नाही.
हुईला डांबरी नाही, मध्ये डांबरी आहे ती पण नॉमिनल शंभर मीटर पण होत नाही.
तर मित्रांनो, जुना जो पट्टा होता जे डांबरीवरनं कोपऱ्यातनं सुटायचं तो पट्टा त्यांनी पूर्ण कमी केला आहे आणि माळातनंच गाड्या सुटणार आहेत. ही पण सगळ्यांनी नोंद घ्या, कारण सगळ्यांना गैरसमज आहे की हे डांबरीवरनं मैदान सुटते त्यामुळे गाडी व्हायला, अ, अडचण यायला नको, त्यामुळे हे सुरुवातीला सांगतो. आणि पट्ट्याचं शूटिंग हे तुम्हाला पुढं दाखवण्यात येणारच आहे.
आणि जास्तीत जास्त सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे मैदानाला, बाकी काही इच्छा नाही. सर्व मित्रपरिवाराने आयोजित केलेलं हे मैदान आहे, ह्याला गालबोट लागेल असं कुठलंही कृत्य कोण पण करू नका, एवढे आम्हाला सगळ्यांना नम्र विनंती.
गाडीवान एक राहील आणि गाडीवान एक राहील आणि प्रवेश फीचं
हा गाडीवान एक राहील, प्रवेश फी पंधरा टक्के, पंधरा टक्के का ते पण जास्तीत जास्त जर कमिटीचे पैसे विथ जर तुमचे प्रवेश फीचे पैसे जर शिल्लक राहिले तर जास्तीत जास्त आपण म्हणजे अर्धा नाही तर जास्तीत जास्त प्रवेश बक्षीस द्यायचा प्रयत्न करतो आता गटवाईज.
म्हणजे दोन गट झाले तरी पण त्यात बऱ्यापैकी सगळं घालून
हां, बऱ्यापैकी बक्षीस देऊ. हां, म्हणजे जर समजा दहा हजार जर बक्षीस असेल तर दोन हजार पाच हजार तर आम्ही आमची कमिटी जर शिल्लक राहिली तर सात आठ हजार पण त्यांना पहिले बक्षीस देऊ आपण.
हम्म, हम्म.
हां, आणि मैदान हे करेक्ट सकाळी आठ वाजता सुटणार आहे. सहा वाजल्यापासून इथं गाड्या सकाळी ज्यांना ज्यांना ऑनलाईन नोंद करायला होत नाही त्यांना सहापासून नोंद करायला सिस्टीम चालू केलेली आहे आपण.
तेच की जागेवर पण गाड्या नोंद केल्या जातील.
जागेवर पण नोंद करून जातो.
आणि घोडागाडीचं
घोडागाडीच पण बोलते.
घोडा गाडीचं देखील शर्यत प्रेमींच्या आग्रहाखातीर एक गट आपण आज म्हणजे ठेवलेला आहे. तर ड गट आणि ब गट असे दोन, म्हणजे एकच गट आहे, एक ड गटाचा घोडा आणि एक ब गटाचा घोडा लागतील.
एकच गट एक एक घोडं. हम्म, बरोबर.
आणि घोडागाडीतसुद्धा नियम हेच आहेत, बिगर काठी चाबूक बॅटरी काही चालणार नाही. असं असलं तर तुमचे घोडे इथं पट्ट्यावर घेऊन या तुम्ही. आणि तुमच्या देखील गाड्या जर जास्त असेल तर दोन गट होतील.
मैदान कितचं आहे हे बोला की.
मैदान पाच हजार, चार हजार आणि तीन हजार बक्षीस असेल त्यांना आणि निशाण मिळतील.
आणि प्रवेश फी आहेच पंधरा टक्केच.
प्रवेश फी पंधरा टक्के.
बैलगाडी सोडायची जागा सांगते पहिला तिकडची, पैसे नाही कुठं पण सोडू दे.
ते आपण तिथं काय करत ते तिथं सोडते सोडा.
ते आल्यावर सांगायचं.
बंगल्याच्या मागे जागा.
तर मित्रांनो, ही होती लिंगनूर मैदानची मुलाखत होती. तर आता तुम्ही नियम वाटी बघितल्या, बक्षीचं स्वरूप बघितलंच, आता पुढं तुम्ही पट्टा पण बघणारच आहे सा. तर आपण पुढं पट्टा या व्हिडिओच्या पुढं दाखवणारच आहे. धन्यवाद.